तेरा ऑक्टोबर रोजी न्यूझीविडू सीड्सच्या वतीने सुनील देशमुख यांच्या शेतामध्ये कापूस पीक पाहणी कार्यक्रम उत्कृष्ट संपन्न झाला. त्यामध्ये एन सी एस नऊशे एकोणतीस नवनीत हे वाण लवकर येणारे असून मोठे बोंड व वेचणीस सोपा आहे. तसेच एन सी एस नऊशे एकोणतीस नवनीत वाणाचे बोंडे मोठी आहेत. कापूस दिवाळीच्या आत घरात येतो व दुसरे पीक घेऊ शकतो. याबद्दल शेतकऱ्यांना त्रिफुल ठाकूर व नटराज राठोड यांनी शेतकऱ्यांना माहिती दिली आणि काही शेतकऱ्यांची प्रश्नांची उत्तरे देण्यात आली. या कार्यक्रमासाठी डेव्हिड पवार यांनी नियोजन केले व कार्यक्रमाला उपस्थित सरपंच मंगेश गुल्हाणे व सर्व शेतकरी उपस्थित होते.
अ, आज अ, तुमच्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. उपस्थितांची संख्या भरपूर होती, शंभरच्या वर होती. याचं कारण असं आहे, नवनीत व्हेरायटी मी मागल्या वर्षी चार पाकिट लावली होती. मागच्या वर्षी चार पाकिट लावल्यामुळं अ, त्या व्हेरायटीमध्ये एवढा काही पिकअप होते की आपण नवरात्राच्या जवळपास त्या पराठीला पन्नास ते साठ बोंडा बोंड परिपक्व होते. त्यामुळे काय होते माहिती आहे का, ह्या दोन वेच्यामध्ये सत्तर टक्के कापूस आपल्या घरी येऊन जाते. आता इथली जर तुमच्या पीक पाहणीच्या कार्यक्रमामध्ये आपण पाहायला गेलो तर याच्यामध्ये जवळपास पन्नास बोंड ह्या पराठीला परिपक्व झाले आहे व त्याचे ब्रांचेस असे आहे की पातं फुलाचं काही हे बो हे हे व्हेरायटी शंभर बोंडाचं टार्गेट पूर्ण करेल असा मला अंदाज आहे. त्यामुळे आज जे प्रोग्रामला माझे बंधू शंभर बंधू होते, त्यांनी हेच म्हटलं की बा हे नवनीत व्हेरायटी आम्ही एक बॅग लावली, दोन बॅग लावली, पण पुढल्या वेळशी या एरियात गंगाजळी असो किंवा आमच्या विरुडोंगेमध्ये असो, या नवनीतचं पूर्ण मोठेच्या मोठे प्लॉट नवनीतचे राहील. कारण याचं हे असं आता या प्लॉटमुळं तुमच्या ह्या प्रोग्राममुळं याचं वातावरण एवढं निर्माण झालं या नवनीतचं की बा हे व्हेरायटी लावल्यानं जर समजा आपलं जर समजा पिकाचं हे होत असेल, बाकी व्हेरायटी आहे पण हे अर्ली असल्यामुळे या व्हेरायटीची ठेवणही चांगली आहे आणि याच्यामध्ये ब्रँचेस खूप आहे
अच्छा.
बोंडाचं अंतर कमी आहे.
आणि बोंडाचं ब्रँचेसमध्ये एका एका फांदीवर पाच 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 बोंड, पाच ते सहा सहा बोंडाची एक एक ब्रँचेस आहे. असे ब्रँचेस हे असल्यामुळे आणि याचा सुवा एकदम चार बाय एक चार बाय एक असल्यामुळे पाण्या पाण्याचं वातावरण सुद्धा असताना या पराठीचा पिकअप चांगला आहे.
अच्छा, ज्या भाऊ तुम्हाला व्हेरायटी आवडली?
मला व्हरायटी आवडली. मी सुद्धा मागल्या वर्षी माझे चार पाकिट होते, यावर्षी तीन पॉकेट आहे. फक्त काय झालं सर, यावेळेस जास्त पावसाळा असल्यामुळे आमची जमीन हे कमी पाण्याची असल्यामुळे आमच्या आमची जी पराठी आहे याच्यापेक्षा थोडी डाऊन आहे. इथं याची व्यवस्था आहे आणि इथे या पाण्याचा या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा झाला आहे, म्हणून या व्हेरायटीची एकदम देशमुख साहेबाच्या शेतामध्ये जी व्हेरायटी पाहिली एकदम चांगल्या बेस्ट प्रकारे आहे. म्हणून तुमचं तुम्ही आम्हाला कार्यक्रमासाठी बोलावलं त्याच्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. असंच तुमचं सहकार्य आम्हाला आमच्या भागात तुमचं नवनीत नवनीत व्हेरायटी दोनशे नऊशे एकोणतीस नऊशे एकोणतीस नेहमी तुमच्या तुमच्या कंपनीचं आमच्या भागात नेहमी सहकार्य असते. पुढल्या वर्षी हा भाग, आमचा जो भाग आहे, म्हणजे मौजा विरूळ असो, गंगाजडी असो, तरोडा असो, हा न नवनीतमय होईल असा मला आजच्या या प्रोग्रॅममुळं माझे बंधू बंधू बोलले, त्याच्यामुळं मला वाटते.
गजानन फिरके, विदर्भ न्यूज, वाढोणा गायकवाड.